Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीने शहरातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ केले सत्याग्रह आंदोलन. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने हुकुमशाही मोदी सरकारने राहुल गांधी यांची खासदारकी रद्द केल्याच्या निषेधार्थ आणि राहुल गांधी यांच्या समर्थनार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत रेल्वे स्टेशनजवळील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तोंडाला काळी रिबीन बांधून मूक सत्याग्रह आंदोलन केले. यावेळी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या,
काँग्रेस कमिटीच्या वतीने सत्याग्रह आंदोलन आहे. राहुलजींच्या मागे जे सत्ताधारी लागलेत आणि राहुलजींवर मोठ्या प्रकारचे गुन्हे दाखल केले, 2 वर्ष कन्व्हिक्शन, त्यानंतर 8 वर्ष डिस्क्वालिफिकेशन, त्यानंतर आता घर खाली करण्याचं नोटीस बजावली आहे. एक एक करून त्यांच्या मागे मोदी सरकार लागलं आहे. त्या विरोधात आज आम्ही सत्याग्रह आंदोलन गांधी पुतळ्यापाशी करत आहोत. देशभरात हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीने चाललेत. विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न त्या दिवशी विधानसभेत देखील आम्हाला ऑलमोस्ट सस्पेंड करणार होते आणि त्यांचे लोक मात्र राहुलजींच्या पोस्टरला जोरे मारतात आणि त्यांना सस्पेंड करत नाही. तर एकंदरीत विरोधकांचा आवाज दाबण्याचा खूप मोठा प्रयत्न चालला आहे. आणि ह्याच्यावरून साध्य होतं की जे राहुलजी ॲक्च्युली केम्ब्रिजमध्ये बोलले होते की लोकशाहीची खरंच हत्या या ठिकाणी होत आहे. कारण का ज्या देशात, ज्या लोकशाहीत, ज्या सिस्टीममध्ये विरोधकांना बोलू दिलं जात नाही, ज्या पार्लमेंटमध्ये विरोधकांना बोलू जात नाही, कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम असायला पाहिजे, कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन असायला पाहिजे, ते होत नाही. किंवा जिथे प्रेसवाल्यांना, प्रेसला आणि जर्नलिस्टना पण अटक केली जाते, खरंच त्या ठिकाणी अराजकता आहे हे म्हणायला काही हरकत नाही. आणि ज्या पद्धतीत करतायत, म्हणजे तुम्ही 2 वर्ष कन्व्हिक्शन करता, त्याच्यानंतर 8 वर्ष डिस्क्वालिफिकेशन करता आणि मग तुम्ही नोटीस पण बजावता की घर खाली केलं, रिकामं केलं पाहिजे. का म्हणून काय केलं, काय एवढं मोठं काय केलं होतं राहुलजींनी? फक्त भारत जोडो यात्रा काढली होती. जी सत्य परिस्थिती आहे, जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर मांडली होती. महागाईच्या विरोधात आवाज उचललेला, त्या ठिकाणी बेरोजगारीच्या विरोधात आवाज उचललेला. काय केलं? जे एक विरोधकांनी जे केलं पाहिजे किंवा सामान्य नागरिकांनी जे केलं पाहिजे तेवढं केलेलं. पण कुठेतरी मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीमधून आणि त्यांची भारत जोडो यात्रानंतर वाढणारी पॉप्युलॅरिटी राहुलजींची बघून मोदीजींना कुठेतरी आता इनसिक्युअर वाटतंय, भीती वाटते आणि एक अहंकार की हमारा अभी कोई कुछ नहीं बिगाड सकता है. म्हणून काँग्रेसच्या एवढ्या मोठ्या नेत्याला आणि काँग्रेस आणि विरोधकाच्या ऑपोजिशनच्या एवढ्या मोठ्या नेत्यांना तुम्ही असं करताय, ही गंभीर गोष्ट आहे आणि ह्याचा संदेश जो पूर्ण जगात जातोय तो पण चुकीचा ठरतोय. आज सगळीकडून जगात जातोय तो पण चुकीचा ठरतोय. आज सगळीकडून एवढे ओपिनियन्स हे येत आहेत की असं नाही झालं पाहिजे. तर ह्याच्यातून कळतं की किती अहंकारी हे सत्ताधारी आहेत. आणि मुद्दामून जेव्हा सिलेंडरचे प्राइस कमी करायला पाहिजे होते, जेव्हा बेरोजगारी वाढवायची होती, बेरोजगारी जी वाढती बेरोजगारी आहे लोकांना रोजगार देऊन एम्प्लॉयमेंट रेट वाढवायची होती, जेव्हा अदानींवर जे ताशेरे ओढले त्याची इन्व्हेस्टिगेशन करायचं होतं, जेव्हा JPC करायची होती, त्या सगळ्या गोष्टींना डायव्हर्जन टॅक्टिक करून त्याच्यापासून राहुलजींना 8 वर्ष डिस्क्वालिफिकेशन, 2 वर्ष सजा आणि आता घराच्या बाहेर काढण्याचं साजिश हे लोक करत आहेत आणि त्याचा ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि सर्वसामान्य लोक पूर्णपणे निषेध.
भारत जोडोच्या माध्यमातून राहुल गांधी जनतेचे प्रश्न सतत मांडत आहेत. त्यांची वाढणारी लोकप्रियता आणि मोदी अदानी भ्रष्टाचार प्रकरणावरून संसदेत आणि संसदेबाहेर सातत्याने आवाज उठवत आहेत. आजपर्यंत अनेक भाजप नेत्यांनी काँग्रेस नेत्यांबद्दल, महापुरुषांबद्दल अपशब्द वापरले. त्यांच्या विरुद्ध आजपर्यंत काहीच कारवाई झाली नाही. पण देशातील लोकांचा पैसा बुडवून पळून गेलेल्या अनेक उद्योगपती मोदींच्या नावावरून राहुल गांधी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना शिक्षा केली आणि लगेच त्यांची खासदारकी रद्द करून त्यांना घर खाली करण्याची नोटीस देण्यात आली. असे करून राहुल गांधी आणि विरोधकांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याविरोधात देशभरात आंदोलने सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज रोजी तोंडाला काळी पट्टी लावून मूक सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांनी सत्य परिस्थिती सांगितली, महागाई, बेरोजगारी विरुद्ध आवाज उठवला. एक सामान्य माणसाने विरोधकांनी जे केले पाहिजे तेच राहुल गांधी यांनी केले. त्यामुळे मोदींना असुरक्षितता वाटत आहे. त्यांचा अहंकार दुखावला गेला. मोदी सरकार घाबरून गेले आहेत. विरोधी पक्षाच्या मोठ्या नेत्याला एवढा त्रास देत आहेत तर सामान्य माणसाची गत काय? राहुल गांधींवरील कारवाईमुळे जगात चुकीचा संदेश जात आहे. मोदी अदानी प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी, JPC चौकशीवरून लक्ष हटवण्यासाठी राहुल गांधी यांच्यावर कारवाई करण्यात आली. पण राहुल गांधी यांनी डरोमतचा संदेश दिला असून देशभरातील काँग्रेस कार्यकर्ते मोदी सरकारच्या हुकुमशाही विरुद्ध लढा चालू ठेवतील.